लुक लुक, केवढा मोठा.
कितना अच्छा लुक है.
अजून पण व्यस्त आहेत मिस्टर अँड मिसेस चौधरी आंब्याच्या ह्याच्यामध्ये.
आंबे नुसते आंबे द्यायचे. जाणं येणं जास्त होते. पूर्ण लातूर आणि लांबजना आणि डोराळा हे तिन्ही हेलपाटे चालूच आहेत माझे.
येऊ द्या मामा.
आत्याकडे वड तसंच.
आणि माझ्याकडे ह्याच्यात खूप लवकरच तुम्हाला आनंदाची बातमी देऊ, जर ते एक्झिक्यूट झालं तर. तर ते काय आहे काय नाही हे आम्हाला पण असं खूप लवकर असं सांगावंसं वाटतंय.
हा, सांगा.
पण <laughs> लय भारी बसला.
जामदार दोन्ही हातानं.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता साडी नेसली आहे, आईची daily वेअरची साडी आहे तीच नेसली. आणि ब्लाऊज तर काय कुठलं येतच नाही आहे, आता चालू आहे असंच ॲडजस्ट करणं. आणि शेतात जायचं आहे म्हणून साडी नेसली, कारण तिथं का बऱ्याच साऱ्या बायका असतात आपल्या शेजार पाजार जाता येतात, पण ते थोडं गावाकडे वेगळं हे करतात, म्हणजे आवडत नाही बऱ्याच जणांना, किंवा काय ते भैयाचं काय नव्हतं किंवा बाकी घरातल्याचं काही नाही आहे. पण आई म्हटली की नाही साडीच नेसून जा, शेतात चाललीस तर, त्यामुळे साडी नेसली.
<laughs>
आता एक केस वगैरे विंचरते आणि मग आपण जाऊया शेतामध्ये. कोणत्या शेतात जातोय काय नाही हे तुम्ही पाहालच. आणि जायचं कारण असं आहे की आंबे उतरायचे, तर भैया म्हणला की येणार आहेस का, चल थोडंसं तुला सारखं घरात बसून पण कंटाळा आला असेल, थोडं फ्रेश पण वाटेल आणि आंबा उतरून पण होईल आपला गप्पा मारत मारत.
थोडं फ्रेश वाटतंय शेतात जी. हा ना.
म्हणून मग आता
<laughs> त्या दिवशी आम्ही मिस केलं होतं, आठवण काढली होती तुझी.
होय, तर तयार होते मी आणि भैया वाट बघायला तिकडे.
<laughs>
मी पप्पा पण आता येतील गाडी घेऊन, मग आपण निघू.
हो, चला, छान लुक दिसायला लागला.
हो लुक लुक लुक, केवढा मोठा.
कितना अच्छा लुक है. <laughs> चलो, कुठे जायचं श्री आपल्याला?
आंबे काढायला पिरावर.
हा चला.
चला आता शेतात जातोय आपण आणि हे येत आहे तिकडनं मागणं. श्री पण येतोय आणि अजून कोण गेलंय पुढं, शौर्य आणि मामा.
मामा.
तर चला गाडीवर जायचं. थांब इथंच थांब, इथंच थांब.
जायला आंबे काढायला.
पिरावर नाही, ते दुसऱ्या शेतात चाललोय, मामाच्या नवीन शेतात.
नाही, नवीन शेतात. पुढे ये रे, पुढे तिला बसायला जागा पडते.
मामाने नवीन घेतलं शेत.
हो माहित नाही तुला?
तू हा चल. हा पुढे पुढे.
खेळून खेळून किती घाम आलाय बघ.
तो का आंबे काढायला. हे बघा श्री पळाला शेतात. तिथं ऑलरेडी शौर्य आहे, भैया आहे. चला आता आपण तर चला आलोय आपण शेतामध्ये. पोते पण आणले तांबे उतरवण्यासाठी. पाहू शकता इथून पिवळे जर्द दिसायले तांबे.
हो का बघा.
कुणाची पण नजर रस्त्यावरून जाताना सुद्धा हे होत एवढे. आणि मेन म्हणजे ना आपल्या गावापासून थोडंसं डिस्टन्स तेरला जायची वाट आहे. संत गोरोबा काका मंदिर या रस्त्याने येतं.
हो
तर त्यामुळे मग आमच्या गावातले चालत पण या रस्त्याने जातात वारीला, पंधरवड्या ह्याला एकादशीला वगैरे.
हो ना. हम्म.
आणि मेन म्हणजे इथंच कार्यक्रम केला होता त्या दिवशीच्या पप्पांनी, तुम्हाला माहिती आहे का?
कोणता नाही मला माहिती.
आता ही उटीवारी होती ना तेरची, त्या दिवशी पप्पांनी हे केलं होतं हे
हम्म हम्म. खाली हा, त्या साईडनं चल. हा हा
फराळाचं. सगळे जे काही करतात ना काय दिंड्या त्यांना हा उपवास फराळाचं इथंच केलं होतं.
हा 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 हो हो हो. हा हा, उपासाचं ना. हम्म हम्म.
आणि आता आपण आंब्याकडे जाऊ. चला या अगोदर तिथं आवळ्याचे आपण हे केले त्याला जवळपास वर्ष झालं असेल, एक वर्ष.
<laughs> कसं वाटतंय? आवळे काढले होते बघा. कुणाला हा vlog आठवतोय का बघा. हो बरोबर.
म्हणायचं नाही रे
चांगलं आपल्याला पिकवायचे, गोळा करायचे एका जागेत.
मामा काय म्हणते माहिती का श्री, ते खाली पडलेले की वेचायचे रे बाळा.
<laughs>
मग ह्या रोड ऊन तर असे दिसतंय ते हे लावलं तर चमक tube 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 bulb लावलेत वाटतं.
अब्बा सर, ही त्यापेक्षा लय पोचलाय की. हा, त्या दिवशी काढलेला आपण.
मोठा पण आहे आंबा.
हा असेल माल आहे बरं का,
घरी ठेवलाय म्हणून.
हा पप्पा बोलले हे पाचटीत घालू आपण, पोरांना पण हे होतं. साईज केवढी मोठी आहे आंब्याची, ह्याच्यात घालू का?
पोत्यात भरायचं.
डोक्यात पडेल बरं.
काय बोपाची माझ्या
असं तरी म्हणलं का तसली असती ना अशी भविष्याची.
हा.
चौक्या मुंग्या आहेत बे तिथं.
लय मुंग्या असतात त्याच्यावर.
हम्म.
सोपं वाटतंय का?
अरे शौर्य इकडे ये. त्याच्यात इळा आहे का?
नाही,
मग कसं नाही
अबे एवढा इझी आहे.
तार असते त्याला थोडी.
अबे चल लवकर.
तोडू नका बर का फटा.
दादाला काढू दिला आणि मलाच का नाही?
दाजाला बी दिला नाही उग म्हणतोय ती.
तुला समजत नाही का रे?
मी
काय
हा काढ बाय,
बघितले.
दिवसाबरोबर काढ.
कुठं एवढा वेळ कसा रे श्री?
अरे मुंग्या तर लई येऊ नकोस तू.
काढ रे बाय मध्ये हात.
आता तू
मला बी एक काढू द्या.
हो ना.
शांत बस बर का.
ब्लॅक.
तुम्ही कशात काढायला हो?
गांजात.
गांजा
मी पडलो
चढा बर का पुन्हा.
आणि आम्हाला
इथं झोका खेळायला आला होय तुम्ही. पड चाल नीट हा. आधीच आपल्या पायाखाली गिराय.
बुवा आंब्याला हाणलंच ना, हे बघ ह्याला.
ती चीक असते ना याचा, ती उठते बाळा.
काढ, गप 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 काढायचे दोन दोन्ही हातानं हळू.
टाकायचं नाही, हळू ठेवायचं,
हा तस आपटाला का आंबा पिकत नसते.
पिकत नसते.
छान आहेत का?
इकडे भया आपण एका याच्यानं काढायला, इकडे वरती दाखव रे मामा काय करायला. आणि श्रीचं काय चाललंय मध्ये? श्री तुला काय प्रॉब्लेम आहे?
मला काढू दे.
काढू दिल ना मामाने. श्री म्हणते मला काढू दे.
दाजीला चार चान्स दिलेले मला.
एकच चान्स दिलता दाजू आहे ना रे तुला.
बाळा
मी वेचते आंबे आपलं बसून घेते आणि शौर्य शूट घ्यायला है ना.
काढी.
तो तिकडे
बारीक पाणी येतात.
मुंग्या येता, मुंग्या येता.
हा
येऊ द्या, येऊ द्या खाली.
ये खाली. येऊ दे मामा.
आत्याकडे वड तसंच.
आण माझ्याकडे, ह्याच्यात होतो आपण, ह्याच्यात होतो. आणा हे सगळेच आणायचे इकडेच.
राहू दे, उपसा वता आता खाली.
कुठं?
इथं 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 जवळ, माझ्या जवळ.
हो घ्यावर मामा.
कोणाच्या आवडीचं गाणं लावलंय ते?
माझ्यावाल्या, माझ्या
खरं तुमच्या दोघांच्या
माझ्या बी आवडीचा फेवरेट.
पिकलंय पाड.
नाही, थोडा येल्लो झालाय.
चिक चिक अंगावर पडते.
येल्लो झालं पण दबत नाही.
थांबा थांबा,
पाड.
दाखव.
होय. हो.
हा तो पाड आहे.
मला बी घ्या. पहिलं बस ड्राईव्ह.
फांद्या कट केले तर कोणतरी आंब काढले हो का?
पुन्हा तर मी तर
ताज्या फांद्यात कट कट केले तर
हा
बघा पाड सापडला त्याला.
चल वर तू आता.
दोन पाड आहे 100%.
मला पण सापडला, पण संपलाय.
आता माझ्या पुढे एक पाड आहे 100%.
हो का पाड?
लय भरता होतो
बघ ना.
इथं पाड पाहू शकताय. आणि इकडे बघा पोरांचं वर चढायचं म्हणून चाललंय हे.
जामदार माझ्या.
आणि भैया वरती आहेत इकडे.
आय शाळा.
तुला ना स्त्री, तुझा हात तिथं उपसल बाबा.
हो सर, नका उगं काय कामाचं नाही.
सोडा.
जामदार दोन्ही हातानं. धर धर की आता आलाच की वरी चढ. चप्पल तरी काढ लाव का रे?
श्री चप्पल काढ.
हा हा वर ये.
श्री मामा दोघं पण
चप्पल घालून तुमचं हा हाय ठीक आहे.
झालं नाही ते
बसा टिकून. <laughs> लय भारी बसला.
तुमचं वय काय आणि तुम्ही फ्रेंडशिपच्या गोष्टी करता.
मामा या.
एक आंबा जवळ आहे तर काढायला.
तुला येऊ लागल तुझा आता खाली बाद झालं.
हॅलो.
त्याच्या खाली ना गत धर रे श्री.
<laughs> इथं श्री, श्री हाय कर रे.
ओय जनाब.
कुठं?
येऊ द्या खाली तिथं.
इथं श्रीचे पप्पा आणि आम्ही दोघे पण सांगतोय कुठं आहेत.
हा तिथं येऊ द्या. दिसला का?
लय झालंय.
थोडं वर घ्यायची.
हा हा हा.
हा, वडा.
तर एक अधिक एक साप्ताहिक घेऊन आले होते, तर त्यामध्ये बरीच सारी कामं करण्याचा प्रयत्न केला. दवाखाना असेल लातूरला, आणखी काही कामं होती, लांबजण्याला जाऊन आले. आणि आज हे रात्री जाणार आहेत पंजाबसाठी, कारण बंदोबस्त निवडणुकीचा यापुढे पंजाबला असणार आहे. सो तिथून जिथं पाठवतील त्या ठिकाणी ते जातील. त्यामुळे मग आजचा हा जो वेळ आहे एवढाच सोबत काय तो आहे तो असणार आहे. त्यामुळे मग मी पण विचार केला की चला त्यानिमित्ताने गप्पा गोष्टी पण होतील आणि थोडा वेळ पण स्पेंड होईल. कसा होता एक्सपिरियन्स मग श्री पहिल्यांदा झाडावर चढलेला?
खूप डेंजर. मला पहिल्यांदा बी भीती वाटली नव्हती.
नव्हती तुला
मला नाही भीती वाटली.
पहिल्यांदा वाटती ना भीती? परत
नंतर थोडा वेळ थांबलंच नाही. मला भीती वाटतच नाही.
होय नाही वाटत?
वाटली नव्हती मला.
होय. दिवस मावळत आला, आता होत आले आमचे आंबे उतरवायचे आहे ना शरू?
होय हो चालेल.
हा, आता तू ही का म्हणत नाही व्हिडिओ मध्ये की
अजून एक बाकी कुठं?
ते तू पहिल्यापासून कोणते कोणते फोन यूज केले तेच.
येऊ द्या सर. वडा.
ते सांगायचे एका व्हिडिओत.
हा.
खरं चांगली कल्पना आपण करू की एक व्हिडिओ त्याचा.
तिघा तिथं तेवढ्या पुढे.
चिल्लर पार्टीला आताच उतरवलंय खाली झाडाच्या. हे पाड कलेक्ट केलं तर आता मी पाड खाणार आहे.
अरे जनाब, ये मर गया है क्या?
हा, वडा.
पाड म्हणजे झाडावरच पिकलेला
श्री एक फीट का
आता वर खाली
आंबा, ज्यांना माहित नाही त्यांच्या
डॅड
खालून घाला जरा.
हे बघा हे पूर्ण दबते.
जातो किती.
गच भरली पुढे.
हा, काढा पोटानं.
नवीन
6 दिवसात तेवढं रान बिझी.
श्री मदत कर रे,
रान बिजत असतंय पुन्हा.
कसं आहे,
इथं कुठं अजून?
मदत कर श्री.
कसं आहे रे
इथं का?
हा थोडं पुढं घ्या. वडा.
पाड झाडावरचा?
हा बसून खाल्ला.
होय.
ते च्विंगम असत, ते चिटकत असते, लय चिटकत.
सोडू का डोक्यात?
हा हो
डोक्यात हे बघ
सोडा की
आलो.
श्री कॅच. ए श्री, चलो बस बस, मध्ये मध्ये बस, आपण पास.
खाली खाली इकडं अलीकडे घे श्री. हा
घे मा.
थांब. हे असं धर तिकडून श्री, खालून धर.
ए श्री सरका तिथून खाली सरका. जायची गरज नाही, श्री निघते तिथून.
आपण आंबा तोडू श्री.
काय म्हटलंस?
पाडला.
हो छान छान.
ओय श्री, ट्रेन इकडे बघ.
श्री ट्रेन चालली आहे
हो बघितली.
टाक मध्ये.
शहनशाह.
दिवस मावळत आलाय. या इथले हे मी भरून घेते, तिकडे एक पोतं भरले, हे एक भरते, आणखी दोघं वरतीच आहेत.
बर.
आणि या दोघाचा धिंगाणा पण चालू आहे, श्रीचा आणि शौर्याचा.
तुम्हाला कधी चांगलं खेळता येतं? बरं झालं झालं.
एवढं बसते ते.
भरा आंबे भरा.
आंब्यावर पाय देऊन.
अंधार झाला आम्हाला खरं तर, येतानाच उशीर झाला होता गाडी नसल्यामुळे.
हा.
परत मग आता निघतोय आम्ही आणि आंबे काढलेत, आता गाडीवरती लोड करायचे आणि मग निघायचं.
आम्ही आल्यासारखंच करणार आहोत.
आणि
मामा, का? ही आहेत ना,
हा.
5 कॅरेट भरतात.
आंबे लय मोठे होते, चढला होता झाडावर पहिल्यांदा
होय, वर कशाला चढायचं बाय?
उतरायला लागले.
1 2.
हा.
हा लय मोठे आंबे, एक पोत अजून लागत होत,
काढले नाही का मग?
काढलं की सगळंच
तिकडं लाव.
हा का माहितीये का?
आणि तू काय म्हणलास? हा, एक पोत निघायचं नाही आंबो.
नाही, दोन निघत नाही.
वरी निघाले. फायनली अशा पद्धतीने आंबे उतरून झालेले आहेत आणि ह्यांच्या सुट्टीचा पुरेपूर फायदा झालेला आहे. फर्स्ट टाइम मला वाटतं आंबे उतरताना एवढं लोड वगैरे वैयक्तिक घेतला असेल तुम्ही.
अरे माझं क्षेत्र तर फिजिकल रिलेटेड आहे, त्यामुळं काय किती वजन उचलू शकतो मी का?
आंब्याचं बोलायले असे क्वांटिटीमध्ये उचलून नाही.
हम्म. हा हा नाही, आमच्या इथं पण खूप मोठा, पण यावर्षी आंबे लागलेले नाहीत.
आणि सामायिक आहे ना तो डिस्ट्रीब्यूट होतोय, पण डिस्ट्रीब्यूट होतंय ना, सगळ्यांनी थोडं थोडं घेतलं तर ओझं एवढं कुठे.
हम्म. सामायिक असलं तर त्याला आंबे किती निघतात माहिती आहे? खूप मोठा आंबे आहे. हो हो, आणि आमच्या आंब्याला पण पूर्ण जर आंबे लागले व्यवस्थित तर कमीत कमी एक मोठं ट्रक भरून आंबे निघतात असं. पण यावर्षी झिरो.
आणि आपल्याला त्यातले किती येतात ते सांगा
चालायचं असतं त्याला काय, सगळे पाहुणे रावळे खाऊन टामटूम राहते. <laughs> आम्हाला नसेल कारण आम्ही वेळेला नसतो येऊ शकत आणि तिकडे विकून येऊ शकत नाही, त्यामुळे आहे ना आम्हाला खायलाच मिळत नाही आंबे घरचे.
आपल्याला.
<laughs>
जरा उशीर झाला आणि बाप्पांचं म्हणणं बरोबरच होतं की वेळ करू नका म्हणून, कारण भैया म्हणलेला एखादं पोतं निघेल, पण 2-2.5 पोते झाले ना, त्यामुळे मग वेळ बराच लागला आणि
हो हो ना, आणखी शिल्लक राहिले आंबे.
थोडे शिल्लक राहिले, पण ते आता बरेच म्हणजे पक्ष्यांसाठी काही माकडं वानरं येतात तर त्याच्यासाठी म्हणून
हम्म.
हा, बोल, असेच बोल, तू असेच बोल.
ठेवलेत. आणि आता थोड्या वेळाने मग कंटिन्यू करते जेवताना वगैरे काय काय नाही ते.
इकडे चला, असेच आहे, असेच आहे, काय नाही तुला येत राह.
हो. बुट आहे ना ते पाक फाकलाय हो.
छाटायचे म्हणजे छान छान काढायचे का?
हा, आपली पाच पीस टाकायचे ते घरी खायला.
किती 6-6चा बंच का? 6ला काय म्हणायचं आता?
फड म्हणायची.
एक पाडी. हा, आणि त्याच्यावरच मोजायचे.
एक फाड
पूर्वी उतरताना पण तसं असायचं का नाही, ज्याचं उतरायचं आहे तर काय तर वाटून जायचे.
हिस्सा असायचा रे त्याला, शेकडा आहे की नाही?
हा हिस्सा.
शेकडात.
120 होते, 100 करायचे,
हा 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 हा.
कारण नाश्ता पाच सोडून माल काय असायचा.
बरोबर आहे हो. हा, आता काय नाही, किलोवर सुरू झालं. पहिले किलोवर आंबा होता का?
अहो, कोणी शेकडीवर सुद्धा नेत नव्हतं.
हा.
पाहुणे रावळे देऊन देऊन पुन्हा म्हणायचे काय अजून कुणाला तरी द्या म्हणायचं.
सगळे काही आणि एकमेकाला देत
विकत बी नव्हतं ना.
हो.
पण होते भरपूर.
नाही, आंबा पहिले एवढं महाग बी नव्हता. आता त्याच्यात अशामध्ये या 5-10 वर्षामध्ये.
आंबा महाग का किडा आहे.
हो ना.
15-20 आंबा.
ती 170 झाला.
170. किती फाडी?
28 फाडीन 2 आंबावर.
हा दे इधर. लय सुंदर आहे की पूर्ण पिकलाय. इधर आंबा उधर आंबा. कडकडीत ही खातात ते कच्चा फोडून दाताना आवळा.
मला तर सगळंच खाऊ वाटायचं.
हे बघ माझा कसला आहे बघ सुंदर, एकदम गुल्लेर आहे माझा.
काय म्हणलीस तू?
सगळ्या
आंबेमय घर झालंय. आज जेवणात एकदम छान असा मेनू आहे, भाकरी आणि भुशारी सांडगा स्पेशली बाप्पांना आवडतो.
हुशारी सांग.
आणि या
तुला बी आवडतंय
झालं का?
इथं छानपैकी शेवयाची तिखट खिचडी तरी आकालाही आवडायची.
शेवायाची खिचडी आवडायची लय. होय.
तर अजून पण व्यस्त आहेत मिस्टर अँड मिसेस चौधरी आंब्याच्या ह्याच्यामध्ये.
हा. आंब्यातच मग नाही ती,
आंबे नुसते आंबे द्यायचे.
त्यांचं झालेलं नाही ती.
काउंटिंग चालू आहे, त्यामुळे जरा थोडे बिझी आहेत.
होय.
तर आता जेवायला आई तोपर्यंत वाढते, तर झालं की हात धुवून लगेच जेवायला बसते.
हो.
सगळे मुलांची जेवणं झालेत, आता आम्ही जेवण करतो आणि मग भेटू थोड्या वेळाने जेवण झाल्यावर.
हा आणि
या जेवायला.
500 आंबा निघाला.
500 आजचा
मस्त निघालाय ते, मस्तच निघाला.
आजचा पण आजचा लय टपका आहे एकदम, आहे की नाही? साईजला लय मोठा आहे, लय पोचलेला आहे.
आजचा पोचलाय लय भारी, एवढं असं मोठं
पाणीवर आहे.
पडत नसतंय पुन्हा तिथं कसं बी.
मोठं.
500 निघाला सगळा.
हा मोजले सगळे,
त्या दिवशी जास्त निघाला, 700.
त्या दिवशी 900च्या पुढे जा.
पण हे मोठे आहेत.
नाही, 900 गेलता.
मला वडापाव खायला ना जवळपास 10:30 वाजायलेत आणि आपल्या दारामधनंच इथून ट्रॅव्हल्स आहे जायला यांना.
मी तुम्हाला लगेच थोड्या वेळात निघायचंय आता. हम्म. हम्म.
त्यामुळे मग आता ज्या कामासाठी ते आले होते ते पण पार पडलं. सोबतच मी लगे हातो माझा दवाखाना पण करून घेतला, म्हटलं परत नकोच, कारण पुढे जो बंदोबस्त असेल तर तो.
आणि आहे ना, फर्स्ट टाइम असं झालं ना, हिला दवाखान्याला आज हिचीनं दवाखाना केला आहे ना, कारण आम्ही बिझी होतो इकडं, महत्वाचं काम होतं, त्यामुळं हिला सकाळी आम्ही तिथं सोडलं, ते डायरेक्ट तिथं दवाखान्यावर पूर्ण येताना घेऊन आलोय.
हो भैया आणि हे दोघं. आणि खूप लवकरच तुम्हाला आनंदाची बातमी देऊ, जर ते एक्झिक्यूट झालं तर.
हम्म.
तर ते काय आहे काय नाही हे आम्हाला पण असं खूप लवकर असं सांगावंसं वाटतंय, पण काही गोष्टी आहेत ज्याला त्या प्रोसिजरमधनं जावं लागतं, त्यानंतर मग
हा, सांगावं असं वाटतंय. हो. हा, ते प्रोसेस पूर्ण झाली की तुमच्यासोबत नक्की आनंदाच्या गोष्टी शेअर करू.
नक्कीच शेअर कर. तर आता हे निघालेत आणि मग
हो.
चला येतो तर आता.
बघ बघ.
गाडी येते आता एक 10 मिनिटात येईल, तर मला रेडी राहणं गरजेचं आहे. तर आता इथनं पुढेचं शेड्यूल काय मला पण माहीत नाही काय असणार आहे काय नाही.
कारण की बंदोबस्त आता कुठे लागतील त्यानुसार. कारण
पुढच्या टप्प्यातलं जे काही लोकसभेचं इलेक्शन आहे त्यासाठी मे बी मला आउट ऑफ स्टेट पण.
आणखी काही मग.
चला येतो तर आता.
बघ बघ.
गाडी येते आता एक 10 मिनिटात येईल, तर मला रेडी राहणं गरजेचं आहे. भेटूया, जसं काही वीकली ऑफ मिळाला किंवा सुट्टी मिळाली तर नक्की मी परत जॉईन होईन तुमच्यासोबत, है ना.
आणि आले ना तर त्यावेळेस लांब जाण्याला जाऊन येतात जरवेळी.
आणि इथं थोडंच एक दिवसच राहण्यात आलं, जाणं येणं जास्त होतंय. पूर्ण लातूर आणि लांबजना आणि डोराळा हे तिन्ही हेलपाटे चालूच आहेत माझे. पण आता त्याला अंतिम स्वरूप यायला लागले है ना.
होय, कारण ते गरजेचं पण होतं. श्रीला पण घेऊन जात आहे?
हो, घेऊन येतो माझ्या सोन्याला.
जायचं श्री? जा मग, बाय बाय श्री,
क्युटी पाय.
करमेल का तुला तिथं हे बा?
मला तर करमत नाही त्याशिवाय.
तर फोन सुद्धा लावित नव्हता.
Bye bye.
चल येऊ, बाय. फ्लाइंग किस दे ना. मम्मीला त्रास देऊ नको श्री, मम्मीला त्रास देऊ, कोणाला त्रास देऊ नको, बॉयसारखं राहा.
हो नाही.
तुला दुंबड घेऊन येतो प्लीज.
हम्म.
मम्मीला त्रास देऊ नको. बाय.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा vlog ते कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. होप की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटू आपण लवकरच उद्याच्या नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.